जय दुर्गा.
ओम श्री रिद्धी सिद्धी प्रदायिके मूल मंत्रकारिके त्रिकालदर्शिनी.
तुम्ही बघू शकता, फायनली आपण पोहोचलो ते वेरेगाव एकवीला. पावसाने घेतली भरपूर अशी जोर. बघू शकता आमच्या सगळ्या मखाराची वाट लागत चालले. मागून पूर्ण पाणी येतोय. खिडकी याच्या मागे एक खिडकी आहे, तिथून भरपूर असं पाणी येतोय. आणि एवढा भारी सुंदर असा आम्ही डेकोरेशन केलेला आहे देवीचा. पोरांनी रात्रभर जागून हा डेकोरेशन केलेला आहे. हे बघा.
2 hours later.
हो, तर काय आता वाजलेले आहेत 4:45. आता आम्ही निघालेलो देवी आणायला. तर बघू शकता सगळी चिल्ली पिल्ली पण निघल्या, सगळी निघल्या. आमची पण थोडा हे तुका लाजतो लाजतं की तू वापस जे परत मी परत. ही आमची चिकनी चमेली. हो एकदा हे पोरीचा लगीन करा आमचे कोण पोरे असेल तर सांगा. मजाक नको, ठीक आहे, मजाक नाही.
मजाक करते गे. तर आता आपण चाललोय मानिवलीला. असेच तुम्ही आमच्या बरोबर कंटिन्यू राहा. पुढे ब्लॉगमध्ये काय होईल ते तुम्हाला समजेलच. 5-6 वाजेपर्यंत आम्ही मानिवलीला पोहोचणार.
पोचलोय आम्ही आता दुर्गाडी किल्ल्यावर. हे बघा, दुर्गाडीला जत्रा भराची तयारी चालू झाली लोक.
Few moments later.
लगेच पुरवलं आणि लगेच पुराण भूक लागली. तसंच असतं यांचा, खायचं पहिले बघतात. देवी आणायला खायला दिल्या. चला तो ऍक्च्युली सगळे बघूया काय काय बनवत रे.
दोन सँडविच.
चांगलं बनव जरा, चीज बीज डाल. लगेच थांबला काय सँडविच खायला? मग दिसलं कुठं आम्ही? हे दिसलं कुठे? हा स्कॅनर तरी कुठलं तुमच्या? हा स्कॅनर तरी कुठलं तुमच्या? आमच्या लगेच थांबला काय सँडविच खायला? मग दिसलं कुठं आम्ही? हे दिसलं कुठे? हा स्कॅनर तरी कुठलं तुमच्या? हा स्कॅनर तरी कुठलं तुमच्या? आमच्या इकडे तुटून पडल्या नाही चालली. चोपता ठेवले तुम्ही ते. काही नमक बिमक कमी आहे की रे? अजून बाई बनविणे अजून सँडविच बंडेण्यावर कोंबडा शिजवला सर आमच्या त्याच्या नाक्यावर. तुम्ही 10-12 चांगले काहीतरी
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ?
सँडविच दिलेलं आहे अर्धे घंट्यान सगळं. हे बा बाई मला सॉस बी घेऊन आले. कुठले गावची? शहाड. बघा शहाडवाल्यांची मूर्ती.
2 hours later.
ना फायनली बघा आम्ही पोहोचलेलो आहे दुर्गा मातेच्या या कारखान्यामध्ये. बघूयात आतमध्ये काय त्यांचं नियोजन आहे. इथे बघा सर्व प्रकारचे गणपती आणि सर्व काही बघा.
भव्य दिव्य असे मूर्त्या बघा सगळ्या. कशा शंभर शंभर ते काहीच कापून नाही का माहीत. एपी शेट हो फायनली भाई पण इथे देवीचे देवीने आला आले.
भाई रील्स बनवायला लागला आता.
बघ ना आली तिकडे ना, तो ग्लो ना चेहऱ्या खाली काही चालले.
ए चला
HP तुझा काही जरा विषय आहे काय?
थांब बघू थांब, एक मिनिट थांब.
भले आंघोळ नाही केली पण तो देवी धरायला नक्कीच येतो दरवर्षी. ईपी बघा भक्त भक्त जाम.
भक्का बाई देवीचा भक्त आहे.
पण तुम्ही आता देवी दाखवा जरा कमी रातचे. पोरांची चाय नाश्त्याची व्यवस्था केली, सगळी बरं तोडूनच पडले. काही कमी नाही ना, नाराजगी काही नाही ना? पोर पोर पसंत आहे, चला करून टाकू यंदा. डेंटिंग पेंटिंग चालू रातभर यांची आता हीच अशीच मेहनत, डेंटिंग पेंटिंग जेवर मूर्त्या जात ना तवर. शिकायला आले का तू? शिकायला आले का मूर्त्या? ए स्टारबक्सचा सँडविच कोण जेवणार आहे? कोण येणार आहे?
जय जय दुर्गा
जय दुर्गा सुरई.
देवीच्या पायापर जरा, देवीच्या पायापर लांबशावर आशीर्वाद मग जरा होऊन दे ना काही लगीन बिगीन.
3 hours later.
तर काही आपण आता आलेले आहेत गावामध्ये.
2,000 years later.
Good morning public. तर आज तुम्ही बघू शकता पाचवी माल आहे आणि काही कारणास्तव आपण ब्लॉग स्टॉप केलेले आहे ॲक्सिडेंटच्यामुळे. तर आजपासून पुन्हा एकदा चालू करतोय. आणि हे बघा आमच्या गावातली सुंदर अशी देवी. तर तर उत्सव बोलला तर पिंपलघरमध्ये नेहमीच प्रसन्न वातावरण असते. आणि बघा काकू सगळी रांगोळी काढत घेतले सुंदर अशी. आम्ही निघालोय पिंपलघरची फेमस अशी ब्लॅक मॅजिक असणारी पम्मी गुरु यांना भेटायला. तर आम्ही त्यांचा दरबार सुद्धा दाखवू तुम्हाला, नक्कीच तुम्हाला आवडेल. आमचे पम्मी गुरु इथं आमचे हाताने लागला तरी तुमचं लक्ष नाही.
हा का मला काय माहिती तू काय
बघा गुरुचा इथे दरबार दरबार बघा, त्यांनी एवढा छान असं सजवलेला आहे, बघू शकता. हे आपले फॅन आहे, बघू शकता. एक डान्स, कालिका मातेचं दर्शन.
ओम श्री रिद्धी सिद्धी प्रदायिके मूल मंत्रकारिके त्रिकालदर्शिनी श्री भूत भविष्य वर्तमान काळ नवखंड काशी धाखंड पृथ्वीची मालकिनी बोलच्या सात पंखाच्या डाकिनीच
सांग बरं.
चांगले आई राजा देव देव देव. जगदंबा समाधान दे, त्यांचं नाव होते रोशन होते आमच्याकडून.
दशा करून ठेवले त्या साडीवाल्या सगळे एंगल साड्या तेंगल साड्यांचं दुकानं, सगळे दुकानात दुकानं दिले. कोणाला जर डिस्काउंट बिस्काउंट पाहिजे असेल तर आपलं नाव सांगा, 10% डिस्काउंट भेटून जाईल. हे बघा आपली जिम HNF. आता आपण पोहोचलेलो आहे आपल्या देवीच्या याच्या मंडळामध्ये भरपूर दिवसांनी. बघू शकता आपली देवी. आणि इथे थोडा वृद्ध माणसांचा काहीतरी प्रोग्राम चालू आहे, पोलीस प्रशिक्षण.
Few moments later.
तर काय, तर आपण भरपूर दिवसांनी आपल्या वकील साहेबांच्या ऑफिसला व्हिजिट करतोय. जी बाकी वकील साहेबांना जर मी त्यांच्या ऑफिसला आलो ना तर त्यांना काही वेगळीच खुशी असते, कारण की ते आपले जुने मित्र सुद्धा आहेत. बघू शकता, मस्त आहे. साहेबांचा एक रुतबा पण आहे जरा पिंपळघर गावामध्ये.
लाईक करा, शेअर करा.
फॅन आहे नाही सगळी माझ्या गावामध्ये, सगळी फॅन आहेत माझे.
खूप मोठे फॅन होते मी.
जसं सांगता ब्लॉगमध्ये जा आम्हाला बी
पार्टी देणार आहे म्हणून बोलले.
Then जे पक्का सबस्क्राईब बोलावं then.
हो, लवकरच होतील, आशीर्वाद द्या आमच्या सगळ्यांना.
फिर से आ गए रे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा जा.
राजू यार तू खुद.
हा
पनीर टिक्का, पनीर भाजी,
भेंड्याची भाजी बनवले सांग ना.
भेंडीची भाजी, पापडाचं वरण.
ना चपाती, आता भात नाही.
हात नाही, शिट. माझा उपवास आज.
खरोखर खरे.
संध्याकाळची येईन संध्याकाळची येईन मी.
मग उपवास असला काही नाही. मग चालेल संध्याकाळी.
3 hours later.
तर पब्लिक, कालपासून इच्छा होती एकविरा आईच्या दर्शनाला जायची आणि शेवटी एकविरा आईने आम्हाला बोलवून घेतलं दर्शनाला आणि आता आम्ही निघालोय दर्शनाला आज सर्वजण. बघूयात काय काय होतंय. चला भेटूया.
चलो.
सांगला आता भैयाला कधी सांगला तर मी इस्तारी करायला कपडा ना आता घरी घेतले. एन टाइम निघायचा टाइम झाले, आता कपडा इस्तारी घरी घेतले. काय बोलायचं याला, काय समजत नाही. पब्लिक, बऱ्याच दिवसांनी भेटलेला आहे तर पुष्कर. पुष्कर काय बोलतो मित्रा? हा सूज मरले काय तुला दिवसेंदिवस? हा आणि आता आम्ही निघालोय एकवीरला. पुष्कर थोडासा लाजतोय, असू दे, होतं कधी कधी. तर पब्लिक, आता फायनली आपण पोहोचलोय फूड मॉलमध्ये आणि फूड मॉलमध्ये फिरता फिरता आपल्याला बघा कोण भेटलेला आहे, दाखवतो तुम्हाला 2 मिनिटं. सर नमस्कार. हे बघा, हे सिरियलमध्ये त्यांचा खूप नामांकित भूमिका असते. हाय करा हाय. खालापूरचा टोलनाका सोडला आणि पोरांना लगेच भूक लागलेली आहे, बघू शकता. एक काय घेतले पुष्कर, काय घेतले मित्रा? पुष्करचा आवडता वडापाव. नाश्ता विष्टा करून आम्हाला आता निघालेलो आहे. आता डायरेक्ट आपण भेटू एकवीरला. चला बाय बाय.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर.
पब्लिक, फायनली आपण पोहोचलेलो आहे ते म्हणजे एकवीरा आईच्या चरणाशी, म्हणजे वेहरे गावला. बघू शकता गर्दी तर नाही आहे, तुम्ही बघू शकता. फायनली आपण पोहोचलेलो आहे ते वेहरे गाव एकवीरा आई. दर्शन वगैरे तर आमचं छान झालेलं आहे, बघू शकता. डायरेक्ट गाभाऱ्यात आपला आपण आलो तर डायरेक्ट गाभाऱ्यांना दर्शन असतं दरवर्षी. मोदक आमचा बघा, बाईला बघा तोच भेटल्या. देऊन टाक रे, देऊन टाक, खुशीन देऊन टाक.
ए जीपे कर, ऑनलाईन कर. ऑनलाईन ऑनलाईन आहे ना आपल्या जवळ?
150 रुपया देगा.
आपल्या जवळ.
मग तुमच्याकडे आयफोन चार चार असतात, आमच्याकडे नको का हो?
आमच्याकडे एक असतो. दिवसाने आपले मित्र जुने संदीप भाऊ देशमुख बरेच दिवसांनी भेटलेत. कार्लागड चढून आम्ही पोहोचलेलो आहे आईच्या दरबारात आणि तुम्ही बघू शकता, सुख, समाधान आणि समृद्धी म्हणजे एकच एकवीरा आईचं डोंगर कार्ला. बघू शकता किती गजबजलंय. कोल्यांचं स्वर्ग म्हणजे एकवीरा आई चं कार्ला डोंगर. आता गाईज वाजले 11 11 आणि आता मी जातोय रिटर्न घरी. चला भेटूया आता.
Few moments later.
तर गाईज, फायनली आमची छोटूशी ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि आता आम्ही निघतोय घराकडे. पुष्कर भाऊ, काय बोलतोस तू? आता झोप, आम्ही सांभाळतो कमान.
मी मागं झोपतो, तुम्ही सांभाळून घ्या.
बाईने बघा टिकल्या ऐकल्या जाम रडले. खरं नाही आज काय. एक गाडी झोपला आमचा जागा आहे. चला भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. Bye bye.